मुंबईजवळील ठाणे शहरात लवकरच सर्वात मोठं आणि अत्याधुनिक रेल्वे स्टेशन उभं राहणार आहे. विशेष म्हणजे हे रेल्वे स्टेशन तब्बल अकरा मजली असणार आहे. या प्रकल्पामुळे प्रवाशांना प्रवासाची उत्तम सोय मिळणार असून त्याचबरोबर खरेदी आणि मनोरंजनासाठीही सुविधा उपलब्ध असतील. हा प्रकल्प ठाणे रेल्वे स्टेशन जवळील प्लॅटफॉर्म क्रमांक दहा ए जवळ दहा हजार चौरस मीटर जागेत उभारला जाणार आहे. याशिवाय चोवीस हजार दोनशे ऐंशी चौरस मीटर क्षेत्रफळात लीज स्पेसही विकसित केली जाणार आहे, जी साठ वर्षांसाठी भाडे कराराने दिले जाऊ शकते. या स्टेशनमध्येही प्रवाशांसाठी मॉल, ऑफिस आणि रिटेल शॉप्सची सुविधाही असणार आहे. त्यामुळे प्रवासादरम्यान खरेदी करण्याची संधी प्रवाशांना मिळेल. रेल्वे स्थानकाच्या संपर्कासाठी बस आणि मेट्रोसोबतही ते जोडण्यात येणार आहे, ज्यामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सोपा होईल. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार्याने हा सर्वात मोठा बहुमजली रेल्वे स्टेशन प्रकल्प लवकरच प्रत्यक्षात उतरणार आहे. त्यामुळे ठाणे रेल्वे स्थानक हे केवळ प्रवासासाठीच नव्हे, तर एक महत्त्वाचं व्यापारी आणि मनोरंजनाचं केंद्र म्हणूनही ओळखलं जाईल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.